नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला उपवासाच्या पदार्थांचे प्रीमिक्स बनवून दाखवणार आहे. याच्यापासून आपण इडली, डोसा, उत्तप्पा, वडे बनवू शकतो. चला तर आपण सुरुवात करूया. येथे मी कढई गरम करून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये दोन वाट्या वरई घालत आहे. वरई आपण कमी गॅसवरती दहा मिनिट भाजून घ्यायची आहे. सतत हलवत आपल्याला अशा प्रकारे ती भाजून घ्यायची आहे. छान खमंग वास सुटेपर्यंत आणि थोडासा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला ती भाजायची आहे. वरई आता आपली भाजून झालेली आहे. आता आपण ती काढून घेऊया. वरई काढून झाली की आपण त्याच कढईमध्ये एक वाटी राजगिरा भाजून घेणार आहोत. राजगिरा आपण कमी गॅसवरती सतत हलवत हलवत भाजून घ्यायचा आहे. त्याच्या लाह्या व्हायला लागल्या की गॅस आपल्याला बंद करून घ्यायचा आहे. राजगिरा येथे भाजून झालेला आहे, तो काढून घेऊया. आता इथे मी कढईमध्ये साबुदाणे भाजून घेणार आहे. साबुदाणे इथे मी अर्धी वाटी घेतलेले आहेत. साबुदाणे ही आपण कमी गॅसवरती सतत हलवत भाजून घ्यायचे आहेत. साबुदाणा छान फुलेपर्यंत आपल्याला तो भाजायचा आहे. साबुदाणा आता आपला छान भाजलेला आहे. साबुदाणा आता आपण काढून घेऊया. वरई, राजगिरा, साबुदाणे आपले भाजून झालेले आहेत. आता आपण ते थंड करून घेऊया. थंड करून झाले की आता आपण हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हे सर्व आता आपलं मिक्स करून झालेलं आहे. आता आपण मिक्सरच्या भांड्यातून याचं पीठ तयार करून घेणार आहोत. येथे मी छोटं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. याच्यामध्ये पीठ लवकर बारीक होतं. तुमच्याकडे मोठं असेल तरी तुम्ही वापरू शकता. आता आपण झाकण लावून याचं छान बारीक पीठ करून घेणार आहोत. हे पीठ आपण एकदम रवाळ असं करून घेतलेलं आहे. पीठ आता आपण बाउलमध्ये काढून घेऊया. अशाच प्रकारे थोडं थोडं पीठ आपण बारीक करून घेणार आहोत. सर्व पीठ येथे मी बारीक करून घेतलेलं आहे. असं हे वरई, राजगिरा, साबुदाण्याचं पीठ येथे आपण तयार करून घेतलेलं आहे. हे पीठ आता आपण चाळून घेणार आहोत. येथे मी पीठ चाळायची चाळण घेतलेली आहे. त्याच्यामध्ये आपण पीठ घालून ते अशा प्रकारे चाळून घ्यायचं आहे. येथे मी सर्व पीठ चाळून घेतलेलं आहे. असे हे उपवासाचे प्रीमिक्स आपले तयार झालेलं आहे. तुम्ही याच्यापासून अगदी झटपट उपवासाचे कुठलेही पदार्थ बनवू शकता. खूप सोपी रेसिपी आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. Thank you.